हाय, नमस्ते मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरे आहेत का? आज आम्ही कुठं आलोय बघा. कुठं आलोय पूजा?
माझ्या माझ्या माहेरात.
वा, काय आवाज निघाला बरं वाघिणी सारखा. हे पटला.
मग माहेरात आले ना म्हणून.
आवाज वाढला बघा, म्हणजे पुरीचा माहेरात गेल्यावर आवाज वाढतो म्हणायचं आहे का नाही?
जायचं असतं तिथं, इथं बघ, इथं तिथं सुटेबल बोलायचं येतं इथं.
मग
हे का कोपऱ्यात आवाज येतो
तिथं काय बोलाय इथं होय अर्थ ते.
तिथं माझ्या बहिणी आल्या होत्या, भाव आलाय, त्याच्यामुळे आवाज जरा वाढतोय व.
इथनं कोपऱ्यात ना बघा. हा, म्हणजे आज माळ होतं बरं का, आणि मग आम्ही आलतो माळ जेवायला.
पितूर होता होता तुम्ही.
हो, मग माळ वगैरे जेवलं सगळं, पाहुणं रावळं गेलं. मग भाव पण आलाय, त्याच्यासाठी म्हणलं भावाला बी बोलावं जेवायला. हो का पाहुणा पाहुणा
पोळ्या खाल्ल्या ती सुरसुरल्या झाले.
किती खाल्ल्या पोळ्या?
पाच खाल्ल्या, पाच पोळ्या, एक परात खीर खाऊन रजलं वांग.
बस का? लय खातय.
आलोय आज आमच्या आईच्या इकडं. म्हाळ होतं भाऊचा आज.
मग
मग म्हाळाला सगळं पितूर होत, दाजी पितूर होत.
का कामाला गेलत, पण बहिणी आलत्या सगळ्या, म्हणल्या बोलवा आमच्या भावाला.
उशीर झाला, आत्ता येऊनच एवढ्यात जेवलंय आणि पडलंय जरा. खाल्ल्यावर सुरसुरल्यावर झालं.
मग आता त्या थोड्या येते का पोळ्या? पाच म्हणजे काही थोड्या झाल्या होय? हा.
हा, आणि मावशीच्या नाहीतर लवकर आलो असतो का नाही, काहीतरी रेसिपी करताना व्हिडिओ काढला असता, पण यायलाच उशीर झाला.
उशीर झाला त्यांना ना, आम्हाला बी पाहुणा रावळा असल्यामुळे जास्त काय म्हणलं.
आणि पाहुणे लोक आलं उशिरा, सगळं स्वयंपाक होताना घेऊन पुरी आणला.
हा, <laughs> असं झालं.
असं झालं.
आणि आम्ही बी आलोय बघा, यश दर्शनची शाळा सुटली आणि शाळा म्हणजे सुटली की हाय असंच तिकडे त्यांना घेऊन आलोय.
आणि आलो उघडून.
काय झालं दादा?
ही बहीण लय कामाची आहे बघा.
अभ्यास करायचा आहे ना? करा अभ्यास करा, मग जाऊ आपण घरी डायरेक्ट. हा हा, ये
आवाज झाल्यावर
अर्थ ताय हा काही अर्थ ताय आहे.
ये का बघू
बिचारीला लय काम पडलं हो, आज त्यांनी सकाळून बसली या.
करतो का ना?
हे आले ते 2 दिवस झालं, त्याच्यामुळे ह्यांनी सगळं करू लागितलं, ह्यांनी सगळं करू लागितलं.
मोरे
हे आले ते 2 दिवस असं झालं.
म्हणजे म्हणजे असू द्या, अहो आरती लई शाय नाही, तुम्हाला माहित नाही.
असं रे योगेश भाऊ, कोण करणार तिच्याशिवाय तरी? असतंय बिचारीला काम.
आहे. मग पूजा काय चाललंय?
काय नाही बसले.
तुझा आवाज वाढलेला कमी झाला एकदम, काय भानगड आहे?
अव मला झालं, पण भाऊचं बेल पडलं की सामान आणू आणू, पाणी आणू आणू, जार झालं.
चला, काय रोज उठून येणार का माझ्या दारात?
हा, आणि आता दसरा काढायला आता म्हणला काय सांगितलं भाऊला, सगळ्या पुरीने एक एक दिवस यायचं दसरा काढू लागायला.
बघा ऐका पुरी नो.
म्हणजे पाच पोरींना 5 दिवस दसरा काढायचा.
हा,
आणि पुन्हा आम्ही त्यांच्याकडे जाणार.
हा
माता म्हातारीला होत नाही हो त्याच्यामुळं.
तुझं आहे.
बघा, दसरा काढायला जर पुरी बोलवल्या तर ह्यांचंच सगळं बघावं लागतंय लेकरांचं.
ए नाही आला तर मी मावशीकडं काकाकडं.
सगळ्यांच्या दोन दोन लेकरांचा.
मग जमलंय. ऐका बरं का, लिह का पूजा कशावर तरी लिह
हा, कपाळावर लिहा, माझ्या कपाळावर.
कशावर लिहू?
लिह कशा अनेक
दादा पशी आहे की वही पेन.
दादा पेन दे रे, शेष पेन लिहून ठेवलं तिथं. हे यश
नगर ते फाडून टाकल कागद.
कपाळावर लिहा, तुमच्या लिहा.
टिक मार्क करा, टिक मार्क करा.
योगेश भाव येणार दसरा काढू लागायला, असंच ना?
हा, मग काय करायचं आता?
हा, ऐकलं काय?
काढ की दादा.
आता काय आपण आल्यावर हातरात पांघरण करत नाही काय तेव्हा?
कुणी ऐकलं? कुणी ऐकण्यापेक्षा फॅमिलीनं ऐकलेलं आहे आपले. हा हा बघा तर मग या खरंच वाकळाय उचलू लागायला या.
ऐकलं हा. वाकडा उचलायच्या कधी नाही त्या.
मग
एक मोठं घमेलं घ्यायचं, निरमा टाकायचं आणि कचा कचा नाचायचं वरण त्याच्यावर दोन चार वेळा, मरणाचा इंदगुण निघतो.
होय.
तातई तातई तातई.
आणि पातेल्याच बुडून गेल्यावर ते नाचलं पातेलं
पातेलं नाही, मोठा तसला बघा असला टप.
आणि
टप होय.
ते तर खाल्लं.
फाटल की टपतंय मग.
अहो टपाला खाली काय करायचं भाऊ, खाली लेफ्ट टाकायचं आणि ती लेफ्ट सगळ्यात शेवटला धुवायचं.
हा हा
म्हणजे त्याला बी त्रास होऊन टपाला.
हा
हा, टपाला बी त्रास होणी नसल्या मऊ जाग्याला मांडायचं. कसं आहे डोकं, मी असंच करतो घरी पण.
होय.
कसं आहे डोकं
साडीवर टप घेतलाय,
हसते ते.
टप घेतलाय आणि त्या दिवशी मांजराने घाण केलेली तसंच धुलं की मी बी.
हाय राव डोकं आहे. होय.
अहो घरात मांजर गेलं माहितच नाही, कणीस खाल्लं मग कसं ह्याच्यावरच घाण केली.
हं, हं.
दोन ते कशाला कांसाचं सांगता
असं
त्या आपली चूक आपण जर कणीस नसतं आणलं खा तर कशाला त्याने खाल्लं?
योगेश भाऊ?
नाही, त्या दिवशी कणसाला गेलो आणि गोड कणस खायला दिली, त्या मांजराने दोन चार कणसच खाल्ली घरात.
मग हा
लय झाली कंस.
बघा ती मांजर काय म्हणलं असेल, ही काय बोल लवकर धुणं आहे आता ही, मग ह्याला धुवायसाठी आपण काहीतरी काम वाढवलं पाहिजे.
अहो जत्राला तर धुले ते की आमच्यातले वायशिक जत्रेला.
आपल्यात नव्हतं झालं. आम्ही एक दिवस राहिलो आणि रातच्याला 11 वाजले आम्हाला जायला रातच्या.
घरात कोणला गेलं मांजर असं झालं असं.
आणि माझा कवाना घरात शिरलेला ते माहितच नाही, साड्या खुर्चीवर घाण केली
बरं त्याला तेवढं पटांगण ही असताना नेमकं तिथंच हातरून पांघरून.
आणि सारं सुकाट बोंबील सांडलं सगळं.
आणि ती
अहो चार कणसं काय थोडी झाली काय त्याला?
मग वापरला असेल की ती कंस खाऊन.
अर्धी कची अर्धी कची खाल्ली. अहो एक अर्धा किलो निरम्याचा पुडा आणला, शॅम्पूच्या 10 रुपयाच्या पुड्या आणल्या आणि सगळं धुलं ते.
हा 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 हा
नाही ते गोड कणीस आणि पुन्हा त्याला ते जुलाब झालं हो त्याचं.
<laughs> आणि आणि त्या दिवशी तुमच्या देवळात नाजमीनची बाटली आणली आणि त्या ह्याच्यात टाकली, त्याच्यामुळे वास नाजमीनच्या येतोय सगळा आता.
हा मांजराचं झालं जुलाब घरात.
हो नाही त्या गोदाड्याला
म्हणजे नको नको असा वाटणारा वास हवा हवा असा वाटायला.
असं केलं.
वा वा वा.
आणि त्यात बरं त्यांनी घट्ट तरी शिकेल ती, पातळ केली असतं तर लय राडा झाला असता.
आम्ही काय म्हणतो जुलाब झालं हो त्याचं, पातळ कंस खाऊन दोन चार कंस खा.
का
नाही अहो भाऊ, आमच्यात सगळं घरात ते आमच्या त्यांच्या त्यांच्या चुलत भावाची बी राहिलं का त्या दिवशी तसंच केलं, चुकून घरात राहिलं काय कसं करत
ते गोड कंसामुळे झालं हो.
आणि ते काय करते ते पिल्ले जरा बारके असले की ओरडत नाही, ते
म्हणजे
पिली नाही.
कवानाकच जातंय होय.
ही बोका आहे मोठा आमचाच पाळलेला,
ते कसं आहे माहिती आहे का, घरात आलेला काहीतरी फायदा झाला पाहिजे माणसाला, असं असतंय त्याचं.
पण त्याला सण झालं नाही
हा हा
ती फायदा मध्ये देवाय त्याला उत्पन्न नाही काय ती फायदा व्हायला.
त्याला बाथरूमच नाही की. बरोबर आहे.
हा काय करायचं आता, आधी आजी अर्जंट पण असल्यावर मग त्याला काय करता येत.
अहो काय काढलंय आपण असलं फॅमिलीला बोलाय मांजराचं.
असं ते कळू दे फॅमिलीला योगेश भाऊच्या घरात मांजराने काय राडा केलता ती.
म्हाळाला कसं असतं, म्हाळाला आपण आलोय तर पोळ्या खाल्ल्या, गुळवणी खाल्लं, खीर खाल्ली, भजी खाल्ली, पापड खाल्ली, कुरवडी खाल्ली, भातोडी खाल्ली, भात खाल्ला, कढी खाल्ली, वडी खाल्ली, शेंग खाल्ली, भेंडी खाल्ली,
हा वा
दुधात तूप ओतलं.
आळू चूप खाल्लं. किती पदार्थ झालं?
पाय खाल्ले.
3, 6, 9, 12, 13 पदार्थ झालं.
कसं कोणीकडे ठेवलं एवढं तुम्ही? हा.
खाल्लं बाबा.
त्यानं झोप लागायला लागली आता तुम्हाला, बरोबर आहे. हा.
आता पोळ्या पाणी लागले वाढायला.
हा. लय पोळ्या बी चांगल्या नसत्या ते बरं का पावसा पाण्याच्या.
मला आवडते त्या पोळ्या. मला नाही तर तुला फिलप लागत तसलं खाल्लं तर.
होय.
व्हायचं मांजरावणी खेळ.
<laughs> माझा राणी व्हायचा की.
नाही नाही, तसलं नाही.
दादा पॅड घे की हाताखाली, पॅड घ्यायचं असतं, अक्षर छान येतोय
हो काही पोरगीला अभ्यास करते.
पोरी.
तपत दही दर्शन झोपलं आमचा इथं.
येस दादा, घ्या. गप किरा. तर मग तात्या.
रोज रा
तुम्ही जायचं का राहायचं भूताष्ट्याला?
नाही नाही, निघायचं की आता निघायचं.
जायचंय पोरांशिवाय.
जावा की मग आता झालं की.
आम्ही तुमच्यासाठी थांबलो होतो आम्ही.
का चाफी करायचं आहे? होय अहो, उशीर झाला बरं का.
मग काय तर म्हणलं हा.
होय का चाफी करायचं आहे?
चहा नाही की पेत, चहा पित नाही मी, नाही पित पूजा चहा पित नाही.
नाही अहो तुमच्या घरी नाही करायचं, साखर वाचवताय इथं करायचंय आमच्या पाहुण्याच्या घरी.
अहो तुमच्या जरी घरी असला तरी बी नको आम्हाला, कशाला नको तुमची साखर उडवत.
तुमच्या ती साखर राहते तुमच्या घरी. बिगर पाव तुम्ही सांगा मंडळी आता मित्रांनो की पाहुणा बिगर चा पेता कसा जाऊन द्यायचा?
हां. नको नको, आम्ही जेवण केले, पोळ्या खाल्ल्या ते आम्ही.
अहो पण पोळ्या गाव खाल्ल्या 12 वाजता पितुरी जावला
असं तेच काय अजून राहिले तेच की.
हाय का नाही अर्थ आहे? पाहुणा बिगर चहाचा कसा लावायचा?
ती दोनदा तीनदा पिना अजून तरी.
आरती काय बोलतच नाही, काय भानगड आहे आरती?
दमली होती आज स्वयंपाक करून.
काम लय पडलं व बिचारीला.
होय, पाकाळून गेले बिचारे.
सगळ्या बहिणी गेल्या, सुन सुन वाटायला लागलं.
काय नाही नुसती कडीन वडी खाल्ली, भात आमटी आवडते तेवढीच खाल्ली, पोळी नाही सोळी नाही.
होय, कडीन वडी. हा.
सकाळी काय त्याने फुलपात्र भरून दूध घेतलं आणि
हो
हा.
पाच सहा ते ठोस घेतले आपल्या खाल्ल्या बघा
बिस्किट.
ठोसून मला वाटलं पोळ्या म्हणते आता काय की
त्याच्यावर.
<laughs>
पाच सहा पोळ्या घेतल्या.
ठोस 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 खाल्ले.
हा तर मंडळी, तुमच्या इकडचं म्हाळ चालू झालं का आता?
आरती ना होय.
आमच्या इथं सुरुवातीलाच प्रतिपदीलाच.
आता आमचं परत ते पदेला झालं भाऊचं माळाचं.
हा, मग महालय झालं.
तुमचं कवा असेल?
आमचं बार्शीला असते तर.
आमचं दशमीला असते तर
होय, दशमीला, दशमी एकादशी आणि आमची हा, मग आमचं बार्शीला इथं.
एकादशीच्या आदल्या दिवशी. आधी आमचं आणि मग तुमचं इथं.
तिथनं किती दिवस सापडतो तर काय की आपल्याला.
3 दिवस, बारस 13 चतुर्दशी नामुषा, तीनच तीनच दिवस
त्याच्यात बी पावसाच किती दिवस येतात काय.
हो, 3 दिवस.
काढायचं. आधी दसरा काय होत नाही.
अगं पाऊस सांगितलाय की 10 दिवस सांगितलं.
मग काय आपलं धुणं लय लवकर वाळेल काय.
21 एक.
21 तारखेपासून पाऊस सांगितला.
हा, 21 तारखेपासून.
हा, मग आता मी तर म्हणतो उद्यापासून चालूच करावं.
तुम्ही काय करा, तुम्ही चालू करा का तर तुमची माता म्हातारी माळ घालते,
हा. हा.
हम्म.
हा.
त्याच्यामुळे काय तुम्हाला टेन्शन नाही.
हा, धुवायचं ना आपल्या एका रूम मध्ये सगळं ठेवायचं.
खाणीला बी लय पाणी लागलं.
मला फिर बोलवू नका वय करू लागायला.
हा, आता तर तुम्हाला कपाळावर लिहून देतो म्हणलाय तुम्ही.
हा वही तर भाऊच्यात म्हणले मी, तुमच्या इकडे नाही.
मग ह्यांना बी भाऊच म्हणते ती, भाऊच्याच म्हणलं का.
हा, मला भाऊच म्हणते ती.
हा मी कसं म्हणलं असतं, दाजीच्या इकडे म्हणलं असतं, या भाऊच्यात हो. आमच्या काकाच्यात.
बर ठीक आहे, नका येऊ आमच्यात.
हा नाही आता खाणीला पाणी बी भरपूर आहे.
तुमच्या तीर घाटाचा फराळी कराय आता.
बघ पराळीचं करायला पूजा शाबुले भिजवून ठेवा.
शाबू नको.
हा.
काय शाबू कोण खाता, तुम्ही दोघं बी खात नाही शाबू.
हा.
आव काय करू आपण, तुम्ही
हम्म.
मला चिठ्ठी लागते
नुसतं शाबू बगर आणून ठेवा आणि तेल आपण मस्तपैकी डोसं करू.
हा. म्हणजे आणून ठेवू, तुम्ही आणत नाही येताना?
उपासाचं डोसं.
मला वाटलं तुम्ही आईतच घेऊन येता काय.
नाही नाही, उपासाचं डोसं करू, आल्यावर करीन मी ते.
शाबू डोसे.
शाबू नाही, भगरीच.
पिठाचं डोसं.
येते त्या तुम्हाला?
हो.
मग आहे रेसिपी दावा आपल्या फॅमिलीला.
नक्कीच की.
पूजा.
अहो.
काय चाललंय मग काय?
काय नाही, बसली या.
होय. दादा, कर रे व्यवस्थित अभ्यास हा.
बहिणी गेल्या सगळ्या, उदास झालंय बघा मन.
होय.
त्यांना जावं वाटत नाही, पण आता तुम्ही बळजबरी करायला लागला चल म्हणून.
शाळा आहे पोरांची उद्या सकाळ.
तुम्ही जावा की घेऊन ते, मी घेऊन येईन त्यांना परवा दिवशी.
या या, चालतंय, जाऊ रे पोरा आपण.
मम्मीला राहू दे की, तुम्ही जावा हा?
हा, राहू दे.
राहू दे का रे दोन रोज.
नाहीतर आम्ही जातो योगेश भाऊ, तुम्हीच राहायचं भावाला.
मी राहणारच आहे.
करमायचं नाही आईला भावाला.
मी उद्या जाणार आहे.
करमायचं नाही. सगळे गेले करमायचं.
अहो, मी उद्या जाणार आहे, पावसाचं वातावरण झाले, आता उद्या जाणार आहे मी.
होय राव, लय आबाळ, काळं निळं आबाळ आलंय ते.
तुम्ही जाताल फोर व्हीलर मध्ये, आता आम्हाला हायवे फोर व्हीलर गरीबाला दिसतं.
होय, घेऊ की योगेश भाऊला बी आपण.
घेऊ काय येत्याला किती दिवस माझ्या भावाचं राहत्याला होय.
असं करा, तुम्ही माझ्या लग्नात आहेर म्हणून द्या.
त्याच्यासाठी योगेश भाऊ पहिल्यांदा पटकन जमवून टाका कुठं तरी वहिनी.
नाही.
दादा मला एक वहिनी.
वहिनी. हा, म्हण एकदा. हा, गोरी गोरी पान फुलासारखं. तर मंडळी चला, भेटूया अशाच पुढच्या वेळेमध्ये. सगळ्यांनी स्वस्त राहा, मस्त राहा. बाय, धन्यवाद.
मग अशीच व्हिडिओ काढाय पाहिजे होता, पण उशीर झाला.